निवडणुकींचं वारं सुरू झालेलं आहे. देशामध्ये निवडणुकांची घोषणा झालेली आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा गल्लीपासून दिल्ली तापलेली आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना होणार आहे. महाविकास आघाडीने आपल्या सर्व जागा निश्चित केलेल्या आहे की कोण कुठं लढणार आहे. ठाकरे, congress आणि पवार सामना करण्यासाठी सज्ज आहेत भाजपचा आणि एकूणच ajit pawar आणि शिंदेचा. मात्र भारतीय जनता पार्टीने आपली पहिली लिस्ट जारी केली, त्यात वीस उमेदवार होते. त्यानंतर हळूहळू अनेक लिस्टमध्ये अनेक जागा निश्चित झाल्या. मात्र आता डाव इथं आलेला आहे की एक निगेटिव्ह सर्वे फिरतोय आणि तो धाकधूक वाढवतोय आणि टेन्शन वाढवतोय भाजपचं. कारण त्यात असं सांगण्यात आलंय की पाच ते सहा जागा ज्या जिंकलेल्या जागा किंवा जिंकू शकते भाजप, ती आता पराभूत होणार आहे त्या जागेंवर. कोणत्या तशा जागा हॉट सीट सुद्धा आहेत त्यामध्ये, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. कोणाचा पराभव होऊ शकतो आणि कोणाचा त्या ठिकाणी गेम होऊ शकतो ते सुद्धा. मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली जागा म्हणजे हॉट सीटची जागा रत्नागिरी सिंधुदुर्गची. तिथे नारायण राणे यांना तिकीट मिळालं. तिथून सिटिंग खासदार आहेत विनायक राऊत ठाकरेंचे आणि तिथून पुन्हा एकदा ठाकरेंचे विनायक राऊत जिंकणार आहे असं दिसतंय. कारण भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी, परत शिवसेनेचा सपोर्ट तिथे योग्य प्रमाणे मिळणार नाही असंच दिसून येते. नारायण राणेंचा एकोणावीसला सुद्धा पराभव झाला होता आणि ह्यावेळेस सुद्धा पराभवाची दाट शक्यता दिसते आणि त्यांना प्रचार प्रसार जोरदार करावा लागेल, नाहीतर ही सीट कोकणातली ते गमावून बसतील. दुसरी जागा बीडची जागा. बीडवर काटेकी टक्कर होणार आहे यंदा. वंचित बहुजन आघाडी सुद्धा बीडमध्ये कुदलेली आहे आणि त्यामुळंच तिरंगी लढत होण्याची शक्यता दाट दिसते. कारण बीडमध्ये मागासवर्ग आणि आदिवासी बॅकवर्ड क्लासचा मतदान कुठं जातो हा सर्वात महत्त्वाचा ठरेल. बजरंग सोनवणे यंदा धूळ चारणार का पंकजा मुंडेंना हेच बघायचे. पंकजा मुंडे इथं आघाडीवर दिसत आहेत सध्या, पण ऐन मुमेंटला सीट फिरू सुद्धा शकते. तिसरी जागा येते ती सोलापूरची जागा. सोलापूरमध्ये सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे असा सामना आहे आणि म्हाडाची जागा सुद्धा त्यात येते. म्हाडाची जागा तर एवढी कठीण आहे की आता तिथं तुतारीचाच डंका वाजणार असं सांगण्यात येते. यंदा निंबाळकरांचा गेम होणार आणि जॅकपॉट लागणार तो धैर्यशील मोहिते पाटील यांना असंच दिसते. चौथी जागा म्हणजे सुधीर मुनगंटीवार यांची चंद्रपूरची. चंद्रपूरमध्ये धानोरकर खासदार होते, त्यांचं आकस्मिक निधन झालं. त्यानंतर धानोरकर म्हणजे त्यांच्या पत्नी उभ्या राहिल्या आणि सहानुभूतीचं राजकारण चालणार आहे आणि यावेळेस मुनगंटीवार यांचा पराभव होणार आहे आणि एकूणच भाजपने त्यांना बळीचा बकरा बनवला का असं सुद्धा सांगण्यात येते. शेवटची जागा म्हणजे प्रामुख्याची जागा कोणती?